अतिवृष्टीमुळं आमच्या खेड तालुक्यामध्ये पाबे गावाजवळून अ, नदीनं खूप मोठं स्कोरिंग केलं आहे, त्यामुळे पाबे गाव धोक्यात आलेलं आहे.
हा,
तिथं आपत्ती व्यवस्थापनमधून किंवा आपल्या वेगवेगळ्या मदतीच्या माध्यमातून मोठ्या जवळजवळ वीस ते बावीस कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे, ती मिळेल काय?
एक मिनिट. एक मिनिट दादा.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की भीमाशंकर भागामध्ये एक पदरवाडी म्हणून अ, छोटंसं गाव आहे, दरीत गाव आहे, पंधरा सोळा घरं आहेत.
आता याच्यानंतर काय घ्यायचं? बिलाचं त्या त्या
यापूर्वी शासनानं याच सभागृहामध्ये पूर्वीच्या माजी लोकप्रतिनिधींना या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की त्यांचं पुनर्वसन भीमाशंकर परिसरामध्ये करू, कारण त्यांचं सगळं अ, उदरनिर्वाह भीमाशंकर परिसरामध्ये आहे.
आणि लक्षवेधी कोणती हो, ते शेवटचा एक हात करून घ्यायचा.
तर त्या पदरवाडीचं पुनर्वसन लवकर होईल का, असे दोन प्रश्न मुख्यमंत्री आपलं मंत्री महोदयांनी या ठिकाणी त्याची उत्तरं द्यावीत अशी विनंती करतो.
चला.